ही जागा आहे बघा तिथं, इथून एवढं जर जमलं असं राऊंड मारायला तर आपलं रनिंगचं काम क कंप्लीट होऊन जाईल, नंतर कुठे जायची गरज नाही आपल्याला. आता काय करू, पहिले आपल्याला वेट होतं, वेट घेऊन मारत होतो, आता विदाऊट वेट्स मारू, पहिले पाय लेग फ्री करू पूर्ण, तर त्याच्यानंतर मग दुसरा वर्कआउट चालू करू. Good morning. आज आहे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशे अठ्ठावीसवा दिवस आहे. तर चला ग्राउंडकडे निघू आता आपण. तर ग्राउंडकडे आलो होता आपण, थोडंसं अंधार आहे आता, उजेड होऊन जाऊस तर. तर एक गोष्ट नक्की लक्षात ठेवायची, लई जण म्हणते आता प पहिल्यासारखी पोलीस भरती राहिली नाही, प्रॅक्टिस जास्त आहे, कॉम्पिटिशन जास्त आहे. कॉम्पिटिशन जास्त आहे तर आपण अकरा महिन्यापासून बघू राहिलो. आता हे आपलं गाव आहे, त्याच्यामध्ये उन्हाळा आणि पावसाळा झाला, कोणी दिसलं नाही रनिंग करताना. आता फक्त हिवाळ्यात दिसलं ते पण, आता पण सध्याला कंडिशनला एकसुद्धा पोरगं नाही, तर कोणती कॉम्पिटिशन आहे तेच म्हणलो. त्याच्यामुळं प्रॅक्टिस करत राहायचं आपले ते म्हणायच्या गोष्टी आहे, नुसतं ॲव्हरेजपर्यंत अख्खी पन्नास टक्के असते, त्याच्या पुढं जाणारे कमी असते तेव्हा. आणि टॉपला जे अभ्या क मेहनत करणारे आणि कंटिन्युटीवाले असते ना, ते फक्त चार पाच पर्सेंट असते फक्त, त्यांच्यासाठी कॉम्पिट असतं आपलं. बाकीचे यांच्या संग हे फक्त गर्दा असतो. तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, त्यासाठी डेली प्रॅक्टिस लागते. पुरं अरे विटा सगळं नुकसान झालं आपलं. हे प्लॉटिंगवाल्याने काय केलं, हे दोन पूर्ण ट्रॅक्टर मारून क्लिअर करून घेतली इथं सगळं, हे सगळं गवत बिवत सगळं काढून टाकलं. त्यासाठी बरं पोल हटवले नाही आपल्या इथं, पण हे आपले विटा गेला ना कामातून सगळं. जाऊन दे एवढं. इथे एक गोष्ट झाली, एवढा कचरा कमी झाला इथलचं डायरेक्ट. आता थोडंसं प्लेन आणि उजेड दिसू राहिलं, माती टाईप असं पूर्ण. पण हे काय इथं साफ करणं लागणार, आता पूर्ण कचरा होऊन गेला आणि आपलं विटा पण फुटून गेल्या. वेट ट्रेनिंगसाठी कामाला येत होतं आपल्याला. बरं पहिले पलीकडे ठेवायला पाहिजे होतं, इकडं उगाच ठेवले आपण. तर चला, तर थंडी कमी झाली ती, आता परत हळूहळू वाढू राहिली. ऊस आता पोलीस भरती आली, आता आता पोरं प्रॅक्टिसला येईन लई जणं. पण एवढं आहे, पोलीस भरतीमध्ये गेलं ना कमीत कमी साठ ते सत्तर टक्के फक्त ॲव्हरेजपेक्षा मिडियम लोकं असते पूर्ण, कारण की त्यांचं सगळे एका लेवलने असते. तीन तीन राऊंडमध्ये तर अर्ध्याच्या वरती अर्धे साठ टक्के पोरं डायरेक्ट गायब होऊन जातात तीन तिसऱ्या राऊंडमध्ये. चौथ्या राऊंडमध्ये व दहा पंधरा पर्सेंट लोकं असते तेच असते, कारण की तेच खरं प्रॅक्टिस करणार असते, त्याला दोन तीन वर्ष झालेलं असते जे मनापासून करते. नाही तर ह्यानी फॉर्म भरला त्यांनी फॉर्म भरला चला म्हणून अशा म्हणणारे लई जण असते. आणि अजून एक मेन गोष्ट, प्रॅक्टिस करायची म्हणजे सगळ्याला सारखी प्रॅक्टिस नसती, कारण की प्रत्येकामध्ये वेगवेगळी स्किल असते आणि वेगवेगळे स्ट्रेंथ पॉवर वेगवेगळे असते. काही काही काहींचे कसे लॉंग स्टेप आपोआप पडते, काही काही दम लागत नाही, काही काहीची स्पीड चांगली असती, बॉडी पोझिशन चांगली असते काही काहीचं. मग काय जे आपलं वीक आहे ते पहिलं सापडायचं, मग त्याच्यावर काम करायचं चालू करायचं. जो वर्कआउट सगळ्यात हार्ड जातो आणि येत नाही त्याच्यावर जास्त काम करायचं. सगळ्यात जास्त रनिंगला म्हणजे स्टॅमिनावर काम करायचं, <clears throat> स्ट्रेंथ. आणि एक गोष्ट आहे, लय वेळ सांगितलं आहे, फक्त र रनर पोरं असते ना ते काय करते, फक्त रनिंग करत राहते. आप भरतीला जाणार आहे, रनिंग केली ना तर नुसतं रनिंग करत करायचं नाही, त्याच्यावर वेट ट्रेनिंग करायची. वेट ट्रेनिंग काय, स्ट्रेंथ पॉवर येते आपल्या ऑल बॉडीमध्ये. स्ट्रेंथ पॉवर आली ना तुम्हाला मग ते गोळा फेकायला पण सोपं जातं आणि पूर्ण पायामध्ये हातामध्ये पूर्ण ह्याच्यात पॉवर येते. नाही तर नुसतं रनिंग केली ना नुसतं लोअर बॉडीमध्येच पॉवर येते, अप्पर बॉडीमध्ये बारीक राहते अप्पर बॉडी. हां, अप्पर बॉडी कधी बारीक लागते, ज्या दिवस तुम्ही मॅरेथॉन आहे, मॅरेथॉन करते, प्रोफेशनल आहे, मग तेव्हा ते बारीक वेट जमतं. पण नुसतं पोलीस भरतीला ऑलराऊंड हे लागतं, पूर्ण बॉडी हे लागते, कारण गोळा पण फेकणं आहे, शंभर पण मारणं आहे आणि सोळाशे पण आहे, मग तिन्ही इव्हेंट एकत्र आहे आणि तिन्ही इव्हेंट वेगवेगळे म मसलचे. शंभरमध्ये काप्समध्ये पॉवर लागते, थाईज बीज मजबूत लागत्या, आणि लाँग सोळाशेमध्ये एकदम बारीक माणूस लागतं आणि हे लागतं स्पीडसाठी. तर हे सगळं वेगळे गेम आहे, पण त्याच्यात त्याच त्याच्यामुळेच तर मग मिरिट लागते ना. तर चला तयारी झाली, आता वॉर्मअप करू.
वॉर्मअप झाला कंप्लीट आपला. तर हे ग्राउंड दाखवतो बघा तुम्हाला कसं केलं. ग्राउंड म्हणजे आपली प्लॉटिंग आहे, मध्ये सगळं गवत होतं, सगळं गवत काढून टाकलं, इकडचं इकडचं दोन्ही साईडचं सगळं प्लॉटिंग होतं. एक आयडिया आली याला आपल्याला, इथं अजून तर प्लॉट चालू होत नाही, तर काय करायचं, टायर भेटलं तर टायर जर आपण जर राऊंड मारलं आपलं पाठीला बांधून, तर इथून असा राऊंड, तिथून असा आपलं चारशे चारशे म्हणजे दोनशे दीडशे आपलं राऊंड मारायला तर होऊन जाईल, रनिंग करायला तरी जुगाड होऊन जाईल इथं. तर कसं आहे, कोपऱ्या कोपऱ्याने पण असा राऊंड पडून जाईल. आणि दुसरं काय म्हणजे सिमेंट ह्याच्यावर पडाय डांबरी रोडवर पळायचं काय गरज पडणार नाही आपल्याला, कारण की पाय दुखते, आज ना उद्या दुखणारच आहे ते, आणि दुखतेच पाय, किती किती काही असून द्या पाय दुखतेच, मेन गोष्ट. तर तेच डोक्यात आयडिया आली, आले आले माझे तेच आली, आता तेच करू आपण, टायर बघू. आणि आताच नाही, आता थोडेसे ब-, मोठे मोठे आहे, पण काय दोन तीन दोन तीन राऊंड मारले ना दररोजचे दोन तीन टायर घेऊन, तर एक पाऊल वाटवानी पडली ना तर आपलं काम भागून जाईल. जास्त पण मोठं नाही लागत आपलं, फक्त पाऊल वाट लागते बाजूबाजूने. तर ही मेन गोष्ट आहे. आणि कंटिन्यू पळत राहिला ना त्याच्यावर हे पण साचणार नाही, काय म्हणते त्याला, गवत पण येणार नाही. आणि आता उन्हाळा आहे, आता तर येत नाही गवत, पावसाळ्यात येत होतं. तर चला आता काय करू, जॉगिंग करू आणि मग आजचा वर्कआउट काय ते बघू.
तर आपण इथं नॉर्मल दोन तीन राऊंड मारले, तर इथं एक साईडला बनवलेलं आपण सांगितलं ते एकदा तिथं एक ट्राय करून बघू, जमला जमला राऊंड. ही जागा आहे बघा तिथं, इथून एवढं जर जमलं असं राऊंड मारायला तर आपल्या रनिंगचं काम क कंप्लीट होऊन जाईल. नंतर कुठे जायची गरज नाही आपल्या रनिंगला. तिथं आहे पण तिथले मोठा पट्टा आहे, पण तिथं कसं आहे मोठा पट्टा गेला ना लग पोरं येऊन जाईल लगेच ग्राउंड असलं. इथं कसं आपलं आपलं दिसत तर नाही, कोपऱ्याला आहे, तर कोणी येणार सुद्धा नाही एवढं, कारण की पोरं यायला प्रॉब्लेम नाही, आल्यावर मग जास्त धिंगाणा होऊन जातो मग इथं, मग आपल्याला दुसरीकडे जाणं लागेल, ती मेन गोष्ट आहे. चला तर इथं ट्राय करून बघू एकदा. तर एक भारी आहे, ह्याच्यावर रनिंग करता येते आपल्याला, हळूहळू हळूहळू करू जोपर्यंत थोडंसं प्लेन होत नाही. जोपर्यंत प्लेन झालं ना मग रनिंग करायला काय प्रॉब्लेम नाही. आणि बारीक आहे, ओके. आता ह्याच्यावर एक राऊंड मारा, ह्याच्यावर एक राऊंड मारा, लगेच डिफरन्स कळतो, पाय लगेच त्याच्यावर दुखून जाते, ह्याच्यावर कितीही पळा दुखत नाही, हे मेन गोष्ट आहे. तर चला आपला वर्कआउट काय ते बघू आता. तर आज आपलं आहे legworkout. तर legworkout म्हणजे स्क्वॉट मारायचे आपले, म्हणजे थाईज झाले, पण काय काय थाईज मारल्याच नाही आपण, दोन चार दिवस झाले, पण आज रनिंग पण करू वाटू राहिली, नेमकं काय करायचं तर बघू. आज वाटलं थाईज मारू आणि मग उद्या स्पेशल रनिंगचंच करून घेऊ, मग डायरेक्ट फक्त स्पेशल रनिंग करू इथं, कारण की इथं टायर आणल्याशिवाय थोडंसं पाय मुचकायची शक्यता आहे, थोडंसं जाड जाड खडे ढेकळं इथं. तर मग आज स्क्वॉट ते मारू आणि उद्या टायर टायर जमन का रे आणायला उद्या? आज पाय एखादं टायर जर असलं ना तर टायर हा कोणता असलं जमन, मागं जर मारून बांधून मारलं तर असा पट्टा उमटन आपला, मग ते रनिंग करायला एकदम भारी, बारीक बारीक खडे बरोबर बसते आणि जाड जाड खडे सोबत निघून जाते सगळे वरती. तर ही गोष्ट आहे, त्यांनी काय होतं आपल्या इथं रनिंग करायला मग परफेक्ट होऊन जातं, मग ते ताणच गेला तिकडचा आपला रनिंगचा, रोड रनिंगचा. तर चला आजचा वर्कआउट काय आहे, legworkout म्हणजे स्क्वॉट वर्कआउट, ज्याने आपल्या मांड्यामध्ये पॉवर येईन ते करू, कारण की मारला नाही दोन चार दिवस झाले. तर चला स्क्वॉट वर्कआउट मारायचा, मग आपलं थाईज मारायला हे बघा वेट आपली, तर वेट त्या ठिकाणी घेऊ. चला बंद कर मध्ये. तर हे दोन वेट आहे, ते करंटचं हे आपलं. तर आता काय करू, थाईज वर्कआउट करायचं आहे. तर आता प पहिले आपण सपोर्टनी मारत होतो, आता सपोर्टच्या विटा पण त्या काल ट्रॅक्टर आलं तर खराब झाले त्या. तर आता काय करू, विदाऊट सपोर्टचं पहिले लेग फ्री करून घेऊ, त्याच्यानंतर सपोर्टिंग स्क्वॉट मारू, त्याच्यानंतर मग हे वेट वेट घेऊन स्क्वॉ स्क्वॉट मारू. तर हे तीन वर्कआउट करणार आज आपण. तर चला आता काय करू, पहिले आपल्याला वेट होतं, वेट घेऊन मारत होतो, आता विदाऊट वेटच मारू. पहिले पाय लेग फ्री करू पूर्ण, तर त्याच्यानंतर मग दुसरा वर्कआउट चालू करू. तर चला. तर याने काय केलं, आता आपले इथून जॉईंट फ्री झाले. कधी पण हे इथून का फ्री का करायचे माहिती का, ज्यावेळेस रनिंग करतो आपण त्यावेळेस असा लई जण असं इथून पाय खोलते, असं इथून गुडघ्यापासून. तर हा पाय इथून खुलला पाहिजे, इथून खुलला तर तेवढ्याच ताकदमध्ये तुमची स्टेप जास्त पडते आणि तुमचा रनिंग परफॉर्मन्स ओके होतो. आणि तेवढ्याच ताकदमध्ये तेवढ्याच स्टॅमिनामध्ये तुम्ही जास्त अंतर कव्हर करता, तर हा बेनिफिट राहतो. तर आता लेग फ्री झाले, आता सपोर्टिंग आपण स्क्वॉट मारू.
आता दुसरा आपण वर्कआउट करणार आहे स्क्वॉट वर्कआउट. तर हे बघा, याला सपोर्ट घेऊन मागच्या वेळेस केलं तर आपण सपोर्ट घ्यायचा, पायाचं अंतर एवढं ठेवायचं कमीत कमी एक फुटाच्या आसपास. खाली बसायचं, वरती उठायचं, खाली बसायचं, वरती. तर याने पण काय होतं, आपले ही मागची मसल आणि पुढची मसल याच्यामध्ये पॉवर येते आणि स्ट्रेचची स्ट्रेंथ पॉवर वाढते. तर चला याचा सेट मारू आता.
तर चला आता काय करू, आजचा आपला squat workout, leg workout, squat workout complete झाला. तर आता काय करू, सपाटे मारू रेग्युलरमधले. तर चला काय
म्हणतोय आपण एक दाखवायला
टाईम झाला ना आपल्याला. तर चला या ठिकाणी आता रेग्युलरमधले सपाटे मारू आपण. सपाटीने पण एक सांगतो, सपाटी पण काय होतं, जेव्हा आपण मागं जातो तेव्हा पण आता मांड्यावर ताण पडतो, तर ते पण मांड्याचा आपला थाईचा व्यायाम होतो त्यांनी पण. तर चला लॅपटॉपचे वेग मग हाय रिझर्वेशन वाले बाकी
मी जाऊ
जावा नाही
आम्हाला ते माझ्या भावाची वयस नेऊन द्यायचे, त्याच्यामुळे घरचा फोन
काय चेन बसली
जाता जरा घरी काम करायला घरी जातो.
हे बघ कसं चालू आहे.
चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आज आपण केलं legworkout. लेग वर्कआउटमध्ये आपण स्क्वॉट मारले, एक जर विदाऊट वेटचे मारले आणि मग एका सपोर्टिंग घेऊन मारले. त्याच्यानंतर काय केलं, ते काय होतं, रनिंग करताना आपल्या पायामध्ये ताकद असली तर आपला रनिंग परफॉर्मन्स ओके राहतो कधी पण. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. त्याच्यामुळे पायामध्ये ताकद आली पाहिजेत. तर मग त्याच्यानंतर आपण मारले सपाटे. सपाट्याने तर आपण रेग्युलरमधले सपाटे मारले ना तर पूर्ण ऑल ओव्हर बॉडीचा वर्कआउट होतो त्यांनी. आणि एक गोष्ट आहे, आज आपल्याला करायचं होतं, आपल्या मनात आलं तर ग्राउंड बघितल्यावर मग आपल्या मनात आलं की आज रनिंग करू म्हणून, पण काय आहे आज प्लॅनिंग दुसरा करून आलतो. त्याच्यामुळे उद्या काय करू आपण, या ठिकाणी इथं बघा मस्त राऊंड झाला गोल. इथं काय करू आपण डेली, आता डेली म्हणजे डेलीच पळूच आपण, पण उद्या काय करायचं, उद्या फक्त रनिंग करणार इथं आपण, कारण की लय दिवस झाले रनिंग केलीच नव्हती. तर इथं रनिंग करू आणि रनिंग कर केली ना तर काय पाऊल वाट पडते, म्हणजे आपल्या पुरतं ग्राउंड एकदम ओके होऊन जातं, नरम जागा एकदम, त्याच्यावर पाय दुखणार नाही, काही दुखणार नाही. आपण ग्राउंड शोधत होतो आणि ग्राउंड आपल्यापाशी झालं डायरेक्ट, ही एक मेन गोष्ट आहे. तर चला उद्या करू. आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. टोपी तुझी आहे,
नाही
ह्याचं काम भारी झालं बॅगचं.
हम्म नाही पाहिजे. पुढं बी समजा असं बी ट्रॅव्हलला गेलं टेकडी वगैरे
ए ते गिम्बलचं पाहणार आहे
तर इकडं बी असा स्टेबल पाहिजे असा मोबाईल.
आपल्याला, इन्स्टाची व्हिडिओ काढता येईल ना त्याच्यावर.
इन्स्टाचे व्हिडिओ हा मोबाईल स्टेबल राहतो, मोबाईल डिसबॅलन्स राहतो.
बाकी दुसरा अजून काय फायदा आहे का त्याचा?
दुसरा फायदा आहे समजा स्लो रनिंगमध्ये शूट करू शकते.
तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आज केला आपण legworkout आणि नंतर फुल बॉडी स्ट्रेचिंग केली आता. तर चला जायची तयारी करू आता आणि उद्यासाठी जॉगिंग, फुल जॉगिंग करणार आहे आपण इथं आता, दुसरा वर्कआउट नाही आहे. तर चला आजचा वर्कआउट झाला कंप्लीट, भेटू नेक्स्ट व्हिडिओला, बाय.
जय.
आणला.
काहीच नाही.